नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृष्णा डिजिटल मार्केटर या चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे ते म्हणजे आपण स्किल इन्स्पायरमध्ये काम करत असताना आपल्याला एखाद्या लीड्सला जी ID create करायची ती कशी क्रिएट करायची, फोनपेचा यूज करून तुम्ही कशी ID बनवू शकता हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. शेवट व्हिडिओपर्यंत व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कशी ID बनवायची हे तुम्हाला समजेल. तर या ठिकाणी तुम्ही कोणतंही पॅकेज बनवू शकता आणि जर तुम्हाला मिनी पॅकेज बनवायचं, ते मिनी पॅकेजची लिंक कॉपी केली तर तुम्ही मिनी पॅकेज बनवू शकता. त्यासाठी आपलं काय करताय, सिम्पल मी काय करताय, कॉमन लिंक कॉपी करताय. या ठिकाणी कॉपी केल्यानंतर काय करायचं आहे तर ती गुगलला येऊन पेस्ट करायची आहे. या ठिकाणी पेस्ट करून सर्च करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला असा कंपनीचा पेज पाहायला भेटेल. या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, आल्यानंतर तुम्हाला सिलेक्ट पॅकेज सिलेक्ट करायचं आहे, कोणतं पॅकेज बनवायचे त्याचं. या ठिकाणी मी इलाइट पॅकेज सिलेक्ट करत आहे. या ठिकाणी ज्याला ID बनवून द्यायची त्याचं या ठिकाणी नाव टाकायचं आहे. या ठिकाणी नाव टाकायचं आहे. या ठिकाणी त्याचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी नाव टाकून घेतलं आहे, मोबाईल नंबर टाकला आहे. या ठिकाणी मी या ठिकाणी पासवर्ड देखील टाकत आहे. या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, त्याचा पासवर्ड टाकायचा आहे आणि ईमेल ID टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी ईमेल ID टाकला आहे. या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, I agree to the privacy policy and term and condition या ठिकाणी तुम्हाला याच्यावर क्लिक करायचं आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला दोन ऑप्शन पाहायला मिळते, वॉलेट आणि XPT. Wallet म्हणजे तुम्ही कंपनीचं वॉलेट यूज करून त्यातनं कशी ID बनवू शकता, कशी ID बनवू शकता यावर तुम्हाला स्पेशल व्हिडिओ आहे. तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, आपल्याला वॉलेट नाही चूज करायचं आहे. या ठिकाणी नेक्स्ट PT या ठिकाणी आपल्याला फोनपेवरनं पैसे द्यायचे आहेत आणि मग ID बनवून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्हाला वॉलेटमधून कशी ID बनवायची त्यासाठी एक दुसरा व्हिडिओ आहे, तो तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी तुम्हाला नेक्स्ट PTवर क्लिक NEXIFY असे नेक्स्ट पीवर क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन असं करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस पाहायला भेटेल. या ठिकाणी तुम्ही जी माहिती भरली आहे ती योग्य आहे की तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. आणि केल्यानंतर पे VIA NextPay असं याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कंपनीचा नंबर पाहायला भेटेल. या ठिकाणी या नंबरवर तुम्ही काय करू शकता, या नंबरवर तुम्ही फक्त कंपनीला मेसेज करू शकता, कॉल करू शकत नाही. तुम्हाला काही अडचण असेल या नंबरवर फक्त तुम्ही कंपनीला मेसेज पाठवू शकता, कॉल करू शकत नाही. या ठिकाणी खाली मेक पेमेंट यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी असं पाहायला भेटेल. या ठिकाणी मेक पेमेंट करायचं आहे.
असं केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन पाहायला भेटतील. या ठिकाणी तुम्हाला फोनपे असेल, गुगल पे असेल तर या ठिकाणी तुम्ही चूज करून त्या ठिकाणी करू शकता किंवा नंबरवर पेमेंट करायचं असेल तुम्ही या ठिकाणी नंबर यूज करू शकता. या ठिकाणी नंबर टाकत आहे आणि नंबर क्लिक चूज केल्यानंतर या ठिकाणी मी पे असं करू. पे केल्यानंतर या ठिकाणी टोटल अमाऊंट देखील या ठिकाणी आला आहे. तर या ठिकाणी फोनपेचा ऑप्शन या ठिकाणी मी फोनपे करत पे टू या ठिकाणी तुम्हाला असं ऑप्शन भेटेल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. असं ऑप्शन आल्यानंतर तुम्हाला थोडा वेळ वेट करून काय करायचं, तुमच्या फोनपेवरती जायचं आहे. फोनपेवर तुम्हाला एक मेसेज आलेला असेल, त्यावर तुम्ही काय करायचं आहे, फोनपेला गेल्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी स्टार्टिंगला ऑप्शन पाहायला भेटेल नेक्स्ट पे.
राधे.
यावर तुम्हाला काय करायचं आहे, पे नाव केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी तुमच्या आयडीवर पे करू शकता. या ठिकाणी पासवर्ड टाकून घेत आहे. पासवर्ड टाकलेला आहे आणि या ठिकाणी काय झालं, पेमेंट सक्सेसफुल झालेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता इथे पेमेंट सक्सेसफुल असं दाखवलेलं आहे. आणि या ठिकाणी थोडंसं वेटिंग करून ID बनवले आहे. या ठिकाणी तुम्ही नाव देखील पाहू शकता. या ठिकाणी इलाइट पॅकेज आपण ID बनवले आहे. या ठिकाणी प्रोफाईल डॅशबोर्ड आहे. अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या ज्या कोणाला लीड्सला ID बनवून द्यायची त्या या ठिकाणी बनवून देऊ शकता. या ठिकाणी युजर इमेज यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही ID logout देखील करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहूया की आता जी ID बनवली आहे त्याचं पेमेंट आलं का नाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. या ठिकाणी आत्ता जी आपण ID बनवली होती त्या IDचं या ठिकाणी पेमेंट आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी आपण 600वाली ID बनवली होती. या ठिकाणी आपल्याकडून 450 रुपये या ठिकाणी आपलं पेमेंट आपल्या अकाउंटमध्ये जमा झालेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला ID बनवायची आहे आणि या ठिकाणी ID बनवल्यानंतर तुमचं पेमेंट जे काय असेल तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटेल. तर मी आशा करतो मित्रांनो तुम्हाला 100% व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास मित्रांनो लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय शिवराय.